आठ ह्या प्रभागातून माझी उमेदवारी हो आहे आणि मी हिडग्यावर नगर त्यातला एक भाग आहे तिथून मी माझ्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे चप्पल घालण्याचं खरं कारण आपण एखाद्याच्या घरात जातो ते घर त्या माणसासाठी त्याचं मंदिर असतं पवित्र स्थान असत तिथं तो घाण होऊ देत नाही आणि मग आपण चपलीनं त्याच्या घरात जाणं योग्य वाटत नाही म्हणून मग मी ठरवलं का जोपर्यंत प्रचार सुरू आहे तोपर्यंत चप्पल घालायचीच नाही कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे काय प्रतिसाद मिळतोय काय एकंदरी खऱ्या अर्थानं जमिनीवर उतरून ग्राउंड लेवल आमचा प्रचार सुरू आहे धीम्या गतीनं डोर टू डोर कॅम्पेनिंग आम्ही करतो आहोत आणि विखे साहेबांच आणि नामदार साहेबांच विजन एकदम स्पष्ट आहे हे, मत हे विकासाला मागायचं जातीला मत मागायचं नाही त्याच्यामुळं व्हिजन क्लिअर कट आहे टायटल क्लिअर आहे का विकास आणि प्रगती शाश्वती सुरक्षा शांतता यासाठी शिर्डीची वाटचाल झाली पाहिजे या दृष्टिकोनातून ही निवडणूक आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करतो या प्रभागात साधारण एकंदरीत किती मतदार आहेत तुमच्यासोबत अजून अजून कोण उमेदवार आहेत ह्या प्रभागात तेवीसशे एकोणसाठ टोटल मतदान आहे आणि ह्या प्रभागात एक अपक्ष आमचा साथीदार तो बिनविरोध झालेला आहे आणि एकच आता मी या ठिकाणी कॅन्डिडेट आहे आणि ऑपोजिटर जे असतील जे गुणी आणि नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट असं दोन मतदान ह्या प्रभागातून पडणार आहे एका नगराध्यक्षाला आणि एक नगरसेवकासाठी हो डोर टू डोर जात आहे काय एकंदरीत सुधारणा होणं अपेक्षित आहे मागे पत्नी नगरसेविका दा देखील राहिलेल्या आणखी काय होणं अपेक्षित आहे काय काम तर तशी कुठलीही शिल्लक नाही परंतु ज्या ज्या डोर कॅम्पेनिंग मध्ये नागरिकांचा आमचा संपर्क होत आहे त्यांनी जर एखादी अडचण सांगितली किंवा आमच्याबरोबर दीपकराव वारुळे असतील सुनील भाऊ कोटे असतील किंवा ह्या प्रभागातले असंख्य नागरिक असतील जी काही त्यांची असेल किंवा त्यांचं काम असेल ते शंभर टक्के पूर्णत्वाला जातील डीपी रोड पडून असलेले ते सुद्धा पुढच्या पंचवार्षिक मध्ये मी पूर्ण करण्याचा ध्यास या घेतो कसा प्रतिसाद मिळतोय मतदार अतिशय सुंदर अतिशय घरातून प्रत्येक घरातून मला माझी आई असेल बहीण असेल भाऊ असेल प्रत्येक घरात असं मला मानलं जात मोठ्या असतील तर लाना भाऊ मी छोटा असल तर मोठे बहीण वडीलधारे लोक मित्र परिवहन समवयस्कर असतील तर मित्र अशा पद्धतीने मला प्रतिसाद देत आहे